नमस्कार, मी Vishnu Vajarde पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Dj Marathi. मित्रांनो, सचिनजी जाधव यांची पुन्हा एकदा एक तुम्हाला खूप emotional करून जाणारी गोष्ट घेऊन आलो. खरं तर ही आईची गोष्ट आहे, पण अल्झायमर नावाची बिमारी झालेली आईची गोष्ट आहे. म्हणजे जेव्हा खरंच आई आपल्याला विसरते तेव्हा काय होत असेल. खरंच तुमच्या डोळ्यात मित्रांनो नक्कीच पाणी उभं राहील. तेव्हा या लिखाणासाठी एकदा लाईक होऊन जाऊ द्या. व्हिडिओ पाहून झाल्यावर तुम्हाला काय वाटलं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, ही गोष्ट मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही शेअर देखील करायला विसरू नका. चला तर story ला सुरुवात करूया. जेव्हा ती मला विसरते. माझ्यासाठी अजून किती भोगायचं बाकी ठेवलंयस तू? माझ्या पायाच्या भेगांच्या वेदना अजून शमल्या नाहीत आणि तू मला पुन्हा पुन्हा तिथंच आणून उभा करतोयस का? जरी तुझ्या देवळाच्या पायऱ्या ठिसूळ झाल्या असतील ना, तरीही माझ्यावर जर तुला दयाच येत नसेल ना, तर त्या ठिसूळ झालेल्या पायरीचे दगड घे आणि फोडून टाक माझं डोकं. फोड ना. नाही करणार ना तू असं? कारण तुझं देव आणि तुझ्यातलं देवपण होण्यापेक्षा माझ्या काळजाचा आक्रोश तुझ्यापेक्षा मोठा आणि जगाला हादरून टाकणार आहे. सोबतच जगाला घेऊन बुडणारा पण. नाही शमवू शकत तू माझ्या काळजाच्या वादळाला. आता ते शमणार पण नाही. असह्य झालं एवढंच काय ते. तेव्हा सांग, सांग कोणतं नशीब घेऊन तुझ्या पायरीला यायचं आम्ही? जरी आम्हाला माहिती असतं की येतं काहीच होणार नाहीये, तरी येतोच ना नेहमी, या एकाच आशेनं की येईल दया तुला, येईल एका दिवस दया आणि सर्व चांगलं होईल. सारं आयुष्य याच आशेनं काढून टाकायचं की आज बरे होईल, उद्या बरे होईल. <laughs> पण ना ना आज येत असतो ना उद्या, आणि ना भलं होतं कधी. तरी सतत सतत येत राहतो आम्ही स्वतःचीच गलती म्हणत तुझ्या पायरीवर, या एकाच आशेने की तू देव आहेस. नाहीतरी सांग ना, नाहीतर सांग ना की आम्ही आम्ही जायचं कुठं ही तळहातावरची फोडं घेऊन? आणि चालत राहावं तर अजून किती? असह्य आहे सर्व देवा, असह्य आहे. आता ती अनवाणी पायांना लागणारे चटके नाहीत रे सहन होत. आणि ते लागणारे चटके मीच का सहन करायचे, तू का नाही?
कधी माझाही जन्म घेऊन बघ, जन्म देण्यापेक्षा जन्म सहन करणं किती असह्य असतं ना ते कळेल तुला. हो हो, माझ्या वाटेला आलेल्या आयुष्याचा जसा तू कचरा करून टाकलास ना, तसाच मी तुझा, तुझ्या अस्तित्वाचा आणि तुझ्या असण्याचा धिक्कार करतो. धिक्कार आहे तुझा, धिक्कार आहे तुझ्या प्रारब्धाचा आणि धिक्कार तुझ्या प्राक्तनांचा. शेवटी हरलो मी नाही, हरलास फक्त तू. हो, तूच. त्याचे डोळे लालच लाल झाले होते. गोऱ्यापान चेहऱ्यावरून घरंगळत येणारी आसवं सहज दृष्टिक्षेपात पडत होती. शर्टच्या हाताचे बटन त्याने उघडून त्याची घडी न टाकताच मागे सारले. त्याने सकाळी केलेली शर्टची इनाता फिसकटून गेली होती. एका हाताने तो देवळाची घंटा वाजवत होता आणि एका हाताने कसलं तरी कागद बघत त्याच्याकडे पाहत रडत होता. संध्याकाळचे सात वाजत आले होते. गावात पेटलेले आकाशकंदील पाहत काही लहान मुलं देवळाच्या ओठ्यावर कुतूहलाने लाईट बघत खेळत बसली होते. कदाचित त्या निरागस चेहऱ्यांना सुद्धा प्रश्न पडला असावा की गाव उजेडात झगमग करतोय आणि वस्ती अशी अंधारात का बरं? त्यांच्या खेळण्याने आणि गलक्याने होणारा आवाज पूर्ण मोहल्ल्यात घुमत होता. मधून मधून एकमेकाच्या धक्काबुक्की चालल्या होत्या. मग कुणीतरी रडत होतं आणि पुन्हा ते सर्वच एकत्र हातात हात टाकून खेळायलाही लागत होते. आईनं अजून चूल पेटवली नव्हती. ती घराच्या पायऱ्यावर आकाशकंदिलाच्या लाईटकडे बघत त्यांना निरखत विचार करत बसली होती. बिजलीच्या त्या सिरीजच्या उजेडात तिचा चेहरा तेजस्वी प्रकाशलेला दिसत होता. ती ज्या प्रकारे बसली होती ना, तशीच तिची एक सावली भिंतीपर्यंत टेकून पडली होती. तिच्या डोळ्यात उठलेल्या उजेडाची चमक बघताच माझ्या डोळ्यातून अलगद दोन पाण्याचे थेंब जमिनीवर पडले. ते मला जाणवले नाही, फक्त त्यांचा मला भास झाला. आई ती तिच्याच चिंतेत व्यस्त होती आणि म्हणूनच की काय माझ्या बोलण्याकडे तिचं काहीच लक्ष नव्हतं. ए आई, कुठून तरी फटाके फोडण्याचा आवाज आला आणि ती खूप मोठ्याने दचकून रडायला लागली. काय झालं? मी तिच्या जवळ गेलो आणि तिला छातीला लावून तिला शांत केलं. मला कळलं होतं आता तिच्याबरोबर सतत हेच होणार, तरी पण तरी पण शेवटी ती माझी आई आहे आणि ज्या प्रकारे तिने माझा अंगठा धरून माझा सांभाळ केला होता, आता मला पण तिचा सांभाळ करावा लागणार होता. तिला छातीशी लावल्याबरोबरच माझ्या हृदयात थरकाप उडायला लागला. माझे डोळे पाणावले आणि तिच्या डोक्यावर आपली हनुवटी ठेवून मला रडायला आलं.
baba त्यावेळी अंगणाच्या चौकटीवर दिवे ठेवायला आले होते. माझे तिला बघून असे रडणे पाहून ते ओरडले, ए राहुल, असा का रडतोयस? दिवाळी आहे ना आज? भरलेल्या घरात असं रडू नये. मी बाबाकडे पाहून अजून मोठ्याने रडायला लागलो. तेवढ्यात आईने स्वतःला माझ्यापासून सोडवून घेतलं आणि आणि ती दचकून माझ्यावर ओरडली, ए कोण तू? तिच्या शब्दांनी माझ्या काळजाच्या जागच्या जागीच तुकडे तुकडे झाले. मी पुन्हा तिला जवळ घेत अश्रू गाळायला लागलो. baba रोजसारखं तिला समजावत बोलले, अगं वसू, हा आपला राहुल, अशी काय वागतेस तू? ती आता कावरी बावरी होऊन मान हलवू लागली होती. तिच्या चेहऱ्यावर कसली तरी भीती आणि चिंता होती. ती मध्येच हसत होती आणि काही वेळाने रडायलाही लागायची. एकदा शांत झाली की शांतच राहायची मग ते. मला डॉक्टरांनी दुपारी दिलेला रिपोर्ट अजून माझ्या मागच्या खिशात तसेच ठेवून होतो मी. चार पाच दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. सकाळी सकाळी रोजच्यासारखी ती घरासमोरच्या पायरीवर बसून रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना न्याहाळत बसली होती. baba पेपर वाचत आत टी व्ही समोर बसून होते आणि मी आतमध्ये चहा बनवत होतो. थोड्या वेळाने मी चहा घेऊन आलो आणि चहाचा ट्रे टेबलवर ठेवून मी आईला बाहेर बोलवायला गेलो. पण ती तिथे नव्हतीच. कदाचित शेजारी गेली असेल म्हणून baba आणि मी चहा उरकून घेतला. सकाळचे दहा वाजत आले होते. मी चहा नाश्ता तर बनवून घेतला होता. आता समोरच स्वयंपाक ती बनवणार होती. आता समोरचा स्वयंपाक ती बनवणार होती. हे असं पहिल्या वेळेसच झालं होतं. आई सकाळी सकाळी कोणाकडे गेली असेल? मी उठलो, शेजारी जाऊन बघितलं, लहान मुलांना मोठ्या माणसांना विचारून बघितलं, पण कोणालाच तिचा पत्ता नव्हता. मी खूप घाबरलो आणि जिकडे तिकडे आई जाऊ शकते ते सर्व मी पाहून आलो. आई कुठेच नव्हती. थोड्या वेळाने घराभोवती गर्दीतूनच कुणीतरी सांगितलं ती शहराकडे पायी जाताना दिसली. आता माझ्या अंगाला काटे यायला लागले. भीती माझ्या मनात घर करू लागली. माझ्या छातीची धडधड वाढू लागली. तिला जर काही हवं होतं तर मला सांगायला हवं होतं ना, आणि नाहीच तर कमीत कमी कोणत्या तरी वाहनाने शहरात जायला हवं होतं. अशी पायी जाण्याची पाळी तिच्यावर कशी आली असावी? बाईकला जोरात किक मारत मी शहराच्या रस्त्याने निघालो. ती जवळपास तीन किलोमीटर पायी चालत आली होती.
आज सकाळी एक वाजता डॉक्टरांनी मला लग्न करून घेण्याचा सल्ला दिला. मी त्यांच्या त्या गोष्टीवर खूप हसलो. अहो पण आईच्या बिमार होण्यास आणि माझ्या लग्नास काही संबंध आहे का? असं तर मी आईच्या अर्ध्यापेक्षा जास्त काम करत असतो तिला विश्रांती मिळावी म्हणून, मग असं का? नाही राहुल, ही गोष्ट थोडी वेगळी आहे. म्हणजे? मी खूप काळजीनं आणि तणावानं डॉक्टरांकडे बघू लागलो. माझ्या मनात कसल्या कसल्या शंका येऊ लागल्या. आईला खूप मोठी बिमारी तर झाली नाही ना? काय झालंय डॉक्टर, आई ठीक तर आहे ना? डॉक्टरांनी रिपोर्ट समजावून सांगायला सुरुवात केली. राहुल, आईला अल्झायमर झालाय. म्हणजे? मी अजून जास्तीच विचारात पडलो, कारण असल्या बिमारीचं नाव मी पहिल्यांदाच ऐकलं होतं. डॉक्टर स्पष्ट सांगा ना, आईला काय झालंय? माझ्या डोळ्यातून आता आसवं गळायला लागली होती आणि माझा गळा भरून आला होता. हा राहुल, अल्झायमर ही तशी खूप भयानक बिमारी नाही, पण पण तिच्यावर उपायसुद्धा नाही. यामध्ये माणूस ओळख विसरून जातो, त्याला जणू काहीच आठवत नाही आणि तो सगळे संबंधसुद्धा विसरून जातो. अल्झायमर म्हणजे आठवणीची चोरी. तुझ्या वडिलांना व तुला राहून राहून विसरून जाणं, ती कोण आहे हे तिला न आठवणं आणि तिचं कधी तुझ्या बाबाशी लग्न झालंय हे तिला स्मरण न होणं म्हणजेच अल्झायमर. यावर काही उपाय? मी माझे डोळे पुसत म्हणालो. देव आणि सेवा. डॉक्टरांना काय सांगायचं होतं मला सर्व कळलं होतं. आता तिच्यासाठी लढण्याची बारी माझी होती. ती माझ्यासाठी आयुष्यभर झटली, तिनं माझ्यासाठी आयुष्यभर कष्ट केलं, मला लहानाचा मोठा केला, माझा सांभाळ करून मला तिनं चांगल्या हुद्द्यावर पोहोचवलं. तिचे उपकार फार आहेत माझ्यावर आणि मी ते काही केले तरी फिटणार नाहीत. म्हणून मी सुद्धा माझी कर्तव्य आता करणार आहे. तिला पुन्हा मी माझ्या छातीजवळ घेतलं. बाबा तिच्या एका हाताला आणि मी एका हाताला धरून तिला आतमध्ये घेऊन गेलो. ती अनोळखीपणे आमच्या तोंडाकडे कुतूहलाने पाहत होती. अंगणात अजून दिवे तेवत होते आणि आकाशकंदील मात्र अस्पष्टपणे विझत चालले होते, विझत चालले होते. धन्यवाद.